गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मैत्रिणींनो 26 जानेवारी. तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, इंडिपेंडन्स डेच्या. आपल्याला आज मैत्रिणींनो स्वातंत्र्य मिळालं भारताला आणि 15 ऑगस्टला झेंडा फडकिला. मी आज पुरणपोळी करणार होते, पण पोरं म्हणले नको मम्मी साधंच कर. आज कोणी कोणी पुरणपोळी करते 26 जानेवारीचा एक प्रकारचा सणच आहे मैत्रिणी आपल्यासाठी, आपल्या भारतीयांसाठी. ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायण. हे गणराया तुला वंदिते, हे गणराया तुला वंदिते, सप्तस्वराची फुले वाहते. हरि ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायण. चला मैत्रिणी, लय काम आहेत आज मला. I I भोळ्या शंकरा. आता येते मैत्रिणी शिवरात्र. बघत बघत उन्हाळा आला. चला आरती घेऊ. हरि ओम नमो नारायण, हरि नमो नारायण. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजंती पुरे चरणी गा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यद्यत् सकलं परस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम राम हरे हरे. हरे कृष्णा.